मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही, मी असं म्हटलो की लग्न कार्य सुपाऱ्या याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये. म्हणजे शेतकरीच नाही, शेतकऱ्यांनी तर करूच नये, परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, नोकरदार आहेत. लग्न ही काय स्पर्धा नाही, लग्न हा एक संस्कार आहे.
हो.
त्यामुळे संस्कार संस्काराच्या पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे, कारण मी लग्न माझं स्वतःचं मंदिरामध्ये केलेलं आहे.
हो.
मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही. माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी 250 लोकांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा. कुणी बोलावं, ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना. मी काय राजकीय पुढाऱ्यांसारखे लग्न केलेले नाहीये, मी साध्या मंदिरात जाऊन लग्न केलंय माझं.
साहेब, पण आपण कायमच कुठल्या ना कुठल्या वादात अडकता, यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत येतो असं वाटत नाही का आपल्याला?
नाही, अजिबात नाही. माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय. माझ्या पक्षाचे नेते नाही, नाही, अडचण येईल का?
नाही, तुमच्या पण अडचणीत येतो असं नाही वाटत का?
मी जर तुम्ही मीडिया जर चुकीच्या पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण येईल, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो.
साहेब, पण तुम्ही मीडियाला तसं दोषी ठर, एक मिनिट,
मीडियातून बातम्या जाऊ राहिल्या सगळ्या.
पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता, तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्यांनी तो व्हिडिओ काढला, रोहित पवारांनी तो ट्विट केला, नंतर नेत्यांनी ट्विट केला.
पण माझं असं म्हणणं आहे की मीडियाने खात्री करणं आवश्यक होतं का नाही? हा तुमचा काय फोटो आहे, कशामुळे आलाय, हा रमी का काय आहे? तुम्ही मला विचारलं असतं तर कदाचित
आपण प्रतिक्रिया दिली ना साहेब त्याच्यावर?
तर ते काल दिली ना मी प्रतिक्रिया की रमी नाही आहे ती, आणि त्याबरोबर ती गेम कुठेतरी स्काईप करत असताना तो दिसलेला आहे, एवढंच बोललो मी काल, सांगितलं मी त्याला. पण त्याला थांबायला पाहिजे होतं नाही प्रकरण, ते थांबलं नाही. पुन्हा 3-4 दिवसापासून मीडिया सुरूच आहे.